नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया.
बावधन गटातील महिलांना मूलभूत सुविधा, आरोग्य सुविधांसाठी आजही वाईसारख्या ठिकाणी जावे लागते आणि ही बाब अत्यंत वेदनादायक असून महिलांसाठी मोफत सोनोग्राफीसह अत्याधुनिक वैद्यकीय सुविधा उपलब्ध करून देणे हेच माझे पहिले प्राधान्य राहील, असा ठाम निर्धार जिल्हा परिषद निवडणुकीच्या प्रचारादरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवार ऋतुजाताई शिंदे यांनी व्यक्त केला आहे. त्या पुढे म्हणाल्या की बावधनमध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र असले तरी येथे अद्ययावत सुविधा उपलब्ध नाहीत. विशेषतः सोनोग्राफीसारख्या आवश्यक तपासणीसाठी महिलांना खाजगी रुग्णालयात जाऊन मोठा खर्च करावा लागतो. ही परिस्थिती बदलण्यासाठी शासनाच्या माध्यमातून अत्याधुनिक उपकरणे आणि तज्ज्ञ डॉक्टरांची व्यवस्था करण्यात येईल. पंचायत समिती सदस्य म्हणून पाच वर्षांच्या कार्यकाळात मर्यादित निधी असूनही शासनाच्या विविध योजनांच्या माध्यमातून सात ते आठ कोटी रुपयांचा निधी या भागात आणण्याचा प्रयत्न केला असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. मात्र जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून दिल्यास अधिक निधी उपलब्ध होणार असून विकास कामांना गती देता येईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. तसेच कार्यक्षम नेतृत्वाखाली आमदार माननीय मकरंद आबा पाटील यांच्या निधीतून आरोग्य, रस्ते, पाणीपुरवठा, महिला सक्षमीकरणासह विविध विकास कामे मार्गी लावली जातील असे आश्वासनही ऋतुजा शिंदे यांनी यावेळेस दिले आहे. सातारा वाई प्रतिनिधी प्रवीण नवघरे यांचा रिपोर्ट.
लोकांचा कसा विकास करता येईल माझ्या शिक्षणात, जसं की माझ्या आमच्या फील्डमध्ये म्हणतात की मॉडेल हा शब्द खूप महत्त्वाचा आहे, तर आपल्या भागाला, आपल्या बावधन गटाला विकासाचं रोल मॉडेल कसं बनवता येईल हाच विचार, हाच संघर्ष मी पहिल्यापासून करत आली आहे.
बावधन गटातील स्थानिक समस्या म्हणजे जिल्हा परिषदेतील साधारण तीन असे कोणते मोठे प्रश्न जे तुम्ही प्राधान्याने सोडवणार आहे पहिल्यांदा?
मला सगळ्यात पहिल्यांदा प्रश्न जाणवला वैद्यकीय सुविधा. जसं की आपण बावधन गणा बावधनमध्ये बघितलं की प्रायमरी हेल्थ केअर सेंटर आहे, पण तिथे बऱ्याच अशा सुविधा नाही आहेत. सोनोग्राफी करण्यासाठीही महिलांना आपल्या वाईला यावं लागतं, पैसे देऊन ते करावं लागतं. पण इतक्या जवळजवळ कितीतरी वर्षापासून आपले बावधन इथून जरी सदस्य असले तरी म्हणावा तसा विकास बावधनचा पी एच सीचा झालेला नाहीये. तर पहिल्यांदा माझं हेच म्हणणं असेल, सोनोग्राफी मशीन असो, तिथल्या वैद्यकीय सुविधा, अत्याधुनिक वैद्यकीय सुविधा आपल्या महिलांना, आपल्या ज्येष्ठांना कशा पुरवता येतील आणि त्या पण मोफत, याचा विचार मी सगळ्यात पहिल्यांदा नक्कीच करेन.
या भागातला सगळ्यात महत्त्वाचा पाणी प्रश्न असेल, रस्ते असतील, वीज असेल, या मूलभूत सुविधांबाबत तुमची काय रणनीती?
सगळ्यात पहिल्यांदा मी माझा पाच वर्षाचा पंचायत समितीचा अनुभव आहे. मी पंचायत समितीचे मध्ये असतानाही हे प्रश्न, जसं की तुम्हाला माहिती आहे की पंचायत समिती सदस्याला खूप कमी निधी असतो, तरीही या भागात स-, स-, आपल्या सरकारच्या माध्यमातून, आपल्या विराज भैयांच्या माध्यमातून सात ते आठ कोटी रुपये आणण्याचा नक्कीच मी प्र-, प्रामाणिकपणे प्रयत्न केलेला आहे. पण आता जर मला जर तुम्ही निवडून दिलं जिल्हा परिषदेसाठी तर आलेला निधी नक्कीच जास्त असेल. म्हणजे डिस्ट्रीब्युशन सेव्हन्टी आणि थर्टी पर्सेंट असं होतं, जिल्हा परिषदेसाठी सेव्हन्टी पर्सेंट आणि ग्रामपंचायतसाठी थर्टी पर्सेंट, तर नक्कीच आपल्याला निधी जास्त उपलब्ध होईल. त्याचप्रमाणे आपले कार्यक्षम आमदार, आपले ज्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही लढत आहोत असे मकरंद आबा पाटील यांच्या, अ, निधीतूनही आपल्याला बरंचसं काम आपल्या बावधन गटामध्ये करता येईल. सगळ्या